नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
पाणीदार लोकशक्ती! निझरा नदीत सलग 5 वर्ष 2.5 मीटर नांगरटी, 10 ते 15 गावाची पाणी टंचाई मिटणार. पाण्याच्या समस्येवर सरकारी मदतीची वाट न पाहता तळोदा तालुक्यातील मोड गावातील ग्रामस्थ आणि तरुणांनी लोकसहभागातून एक अनोखी जलक्रांती घडविली. गेल्या 5 वर्षापासून सातत्याने राबवलेल्या पाणी अडवा पाणी जिरवा मोहिमेमुळे आता निझरा नदी परिसरातील 10 ते 15 गावांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार आहे. निझरा नदी पावसाळ्यानंतर लगेच कोरडी ठाक पडायची, ज्यामुळे परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांना पाण्याची मोठी वणवण करावी लागत होती. यावर मात करण्यासाठी मोड गावातील युवकांनी 5 वर्षापूर्वी जलसंवर्धन समिती स्थापन केली. या समितीच्या माध्यमातून दरवर्षी परतीच्या पावसानंतर नदीपात्रात ट्रॅक्टरच्या मदतीने तब्बल 2 ते 2.5 किलोमीटर लांबीची नांगरटी केली जाते. या नांगरटीमुळे पाण्याचे नैसर्गिक बंधारे तयार होऊन पाणी नदीपात्रात साठते आणि हळूहळू जमिनीत सिंचन होते. या उपक्रमाची सर्वात मोठी खासियत म्हणजे तो पूर्णपणे लोकसहभागातून चालतो. गावातील नागरिक स्वखुशीने लोकवर्गणी गोळा करतात. या निधीतून सहभागी होणाऱ्या ट्रॅक्टर मालकांना इंधनाचा खर्च दिला जातो. गावातील सर्व ट्रॅक्टर मालक आपले ट्रॅक्टर घेऊन या कार्यात उत्स्फूर्तपणे सहभागी होतात. या उपक्रमाच्या उद्घाटनावेळी डॉक्टर पुंडलिक राजपूत, मनोज चौधरी, संजय थोरात, महेश नवले, गुलाबसिंग गिरासे, पुरुषोत्तम चव्हाण, भगवान राजपूत, किशोर पाटील, विलास पाटील, विजय कटरे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. हे सामूहिक एकजुटीचे प्रतीक आहे. सातत्याने केलेल्या परिश्रमामुळे परिसरातील भूजल पातळीत लक्षणीय वाढ झाली. नदीपात्रात पाणी साठून जिरल्यामुळे परिसरात कूपनलिका आणि विहिरींची पाणी पातळी वाढली. निझरा नदीवरील या जलसंवर्धनाचा थेट फायदा परिसरातील 10 ते 15 गावांना होणार आहे. यामुळे भविष्यात पाण्याची टंचाई दूर होईल. मोड गावातील तरुणाई आणि ग्रामस्थांनी सामूहिक प्रयत्नातून जलसंवर्धनाचा जो आदर्श घालून दिलाय, तो राज्यातील प्रत्येक गावाने अनुकरण करण्यासारखा. ही केवळ नांगरटी नसून भविष्यातील पाण्याची शाश्वती आहे. LOK SETU MARATHI NEWS, Nandurbar.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.